आणि अशी जरा मुलं तयार करा.
कुस्त्या कशा कशा मिळत. वडिलांचा डोळा गेलेला आहे, ऑपरेशन करून घरात आहे. त्याचा लहान भाऊ याच्यापेक्षा मोठा पैलवान आहे. ही कुस्ती शरद अप्पासाहेब खांदे आणि सिकंदर शेख राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता आहे. ही फार झालेली आहे. अनेक बार मी कुस्ती बघितलेली आहे. अशी कुस्ती आहे, खुन्नस असलेली कुस्ती. पलीकडे कुस्ती बघा, चकार चाललंय चकार. दोन काळे वाघ, ब्लॅक टायगर रामचंद्र काळे, काली कमलियावाला. सगळ्यांना तोंड काळे केलं, आपली तोंड बघण्यासारखी झाली. एखाद्या सुवासिनीच्या अंगावर किलोभर सोनं करायचं, किलोच्या सोन्याला. आणि एक तुफानी कुस्ती तिकडे सुटली आणि खोट्यातून पत्करला सिकंदर शेखनं. ओ डोळ्याच्या पापण्या तेवढ्या मिटू नका. खरोखर बरोबर न सुटली नाही कुस्ती. हे बा, मी सांगतोय ना, लक्ष द्या. माझ्या समोर या पोराची 17वी कुस्ती झाला. सोपा आहे का? चांगलं चांगलं पोरांना मारलं. आणि अण्णासाहेब पठारे यांच्याकडून 1000 रुपये. शरद.